Maratha arakshan योद्धा शिवश्री क्रांतीसूर्य मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर एकवीस जूनला एक चित्रपट प्रदर्शित होणार आहे. या सिनेमाबाबत सिनेरसिकांसोबतच मराठा बांधवांमध्ये उत्सुकता असताना अठरा मे रोजी खोपोलीतील चंद्रविलास मंगल कार्यालयात या चित्रपटाचा टीझर सिनेमामध्ये भूमिका साकारणारे सिनेकलाकार रोहन पाटील यांच्या हस्ते प्रदर्शित करण्यात आलं. यावेळी सकल मराठा समाज समन्वयक डॉक्टर सुनील पाटील, विनोद साबळे, शंकरराव थोरवे, प्रभाकर देशमुख, किरण हडप, संकेत हडप, नितीन मोरे, तुळशीराम पाटील, भानुदास पालकर, प्रकाश पालकर, अनिल भोसले, राजेंद्र पाटील, धनश्री दिवाणे आणि कविता पाटील यांसह आदी प्रमुख उपस्थित होते. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी अनेक आंदोलनं करणारे मराठा आरक्षण योद्धा शिवश्री क्रांतीसूर्य मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या अनेक आंदोलनातून महाराष्ट्राला आदर्श घडवून दिलाय. त्यांच्या जीवनावरील संघर्षमय जीवनाची अनेकांना उत्सुकता आहे. शिवश्री मनोज जरांगे पाटील यांच्या जीवन प्रवास लवकरच रुपेरी पडद्यावर दिसणार आहे. यात मुख्य भूमिका साकारली आहे सिनेकलाकार रोहन पाटील यांनी.